आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
उत्तमनगर येथे सचिन कोळी याच्या खुनातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा उघडकीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सचिन कोळी हे मिरज येथील उत्तमनगर रेल्वे पटरीजवळ खड्यात पडल्याने त्यांना उपचाराकरिता सिव्हील हॉस्पिटल, मिरज येथे दाखल केले असता ते उपचारादरम्यान मयत झाल्याने सिव्हील हॉस्पिटल, मिरज यांनी सदरबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेस कळविल्याने त्या अनुषंगाने मयत दाखल करण्यात आले होते. प्रस्तुत मयताचे मरणाबाबत साशंकता असल्याने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर मयताचे मरणाचे कारणाचे अनुषंगाने तपास करणेबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मयत व्यक्तीचे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मयताच्या मरणाचे कारण हे डोक्यास दुखापत होऊन मयत झाले आहे असे आल्याने मयताचे मरणाचे अनुषंगाने तपास करणेबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील अतुल माने व रणजित जाधव यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज येथील मयत सचिन कोळी यांना तुषार सिद्धार्थ सुंटनूर, राहणार पंढरपूर चाळ, मिरज त्यांच्यात एकमेकांना शिवीगाळ देण्याचे कारणावरून वाद होऊन तुषार सुंटनूर याने त्यांना मारहाण केली होती. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे संशयित इसम तुषार सिद्धार्थ सुंटनूर, वय चोवीस वर्षे, राहणार पंढरपूर चाळ, मिरज याची गोपनीय माहिती काढून त्यास मिरज येथून ताब्यात घेऊन त्याचेकडे मयताच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सांगितले की मिरज उत्तमनगर येथील रेल्वे टपरीजवळील मोकळ्या मैदानात एक इसम लहान मुलांना शिवीगाळ करीत होता. त्यास मुलांना शिवीगाळ का करत आहेस याबाबत विचारले असता त्याने तुषार सुंटनूर यास शिवीगाळ देण्यास सुरुवात केली. यातून त्यांच्यात वादविवाद झाल्याने रागाने तुषार सुंटनूर याने त्याचे तोंडावर, नाकावर हाताने मारहाण करून हाताने ढकलले असता मयत हा घसरून उतारावरून खाली जाऊन पडला. त्यानंतर तुषार सुंटनूर हा तेथून निघून गेला. मयत सचिन कोळी हा खड्ड्यात पडताना त्याचे डोक्यास तेथील दगड लागून त्याचे डोकीस दुखापत होऊन तो मयत झाला आहे. यामध्ये संशयित आरोपी व मयत यांचा पूर्वीचा परिचय नसून सदर भांडणे तात्कालिक कारणावरून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. याबाबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत.